मित्रांनो नमस्कार. महाराष्ट्रात एक धक्कादायक आणि हृदय पिळवटून टाकणारी घटना घडली आहे. बीड जिल्ह्यातील डॉक्टर संपदा मुंडे या तरुण महिला डॉक्टरने आत्महत्या केली आहे. पण तिच्या मृत्यूमागचं सत्य ऐकून तुमच्या अंगाचा थरकाप उडून जाईल. फलटण उपजिल्हा रुग्णालयात कार्यरत असलेली ही डॉक्टर आपल्या खोलीत मृत अवस्थेत सापडली. तपासात उघड झालं की तिने गळफास घेऊन आत्महत्या केली होती. मात्र तिच्या हातावर लिहिलेली सुसाईड नोट वाचून सगळ्यांचे डोळे पाणावले. त्या नोटमध्ये लिहिलं होतं, माझ्या मरण्याला जबाबदार आहे P S I Gopal Badne. त्यांनी माझा चार वेळा बलात्कार केला आणि प्रशांत बनकर यांनी मला मानसिक त्रास दिला. होय मित्रांनो, एका डॉक्टरने स्वतःच्या हातावर अशा शब्दात आपल्या मृत्यूची कारणं लिहिली. यापेक्षा वेदना वेदनादायक क्षण कोणता असेल? या घटनेनंतर महिला आयोगाने तात्काळ चौकशीचे आदेश दिले आहेत. आरोपी P S I Gopal Badne याला निलंबित करण्यात आलं आहे. तिच्या कुटुंबियाची मागणी आहे, दोषींना कठोरात कठोर शिक्षा व्हावी, अन्यथा आम्ही शांत बसणार नाही. ही घटना फक्त एक आत्महत्या नाही, ही घटना अन्यायाविरुद्ध लढणाऱ्या एका तरुण डॉक्टराची हाक. समाजातील स्त्रियावर होणारे अत्याचार, ताणतणाव आणि प्रशासकीय दडपशाही यांचा तीव्र निषेध करायला हवा. आपल्याला प्रश्न विचारायलाच हवेत. डॉक्टर ज्या समाजाला वाचवतो तिला जर न्याय मिळत नसेल तर मग आपण कोणत्या सुरक्षेबद्दल बोलतो आहोत? ही घटना केवळ आत्महत्या नाही तर अन्यायाविरुद्धची एक वेदनादायी किंकाळी आहे. समाजातल्या स्त्रियांना न्याय मिळावा यासाठी आपल्याला एकत्र उभं राहावं लागेल. जर तुम्हालाही वाटतं की डॉक्टर संपदा मुंडेला न्याय मिळायला हवा तर हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि न्यायाच्या लढाईत आवाज द्या. मित्रांनो, जर तुम्हालाही वाटत असेल की डॉक्टर संपदा मुंडेला न्याय मिळायला हवा तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशा अन्यायाविरुद्ध आवाज उठवण्यासाठी एकत्रित या. धन्यवाद. Please like, share, subscribe and comment. Thank you.